नमस्कार <dyei foli> <hearrestrial> <noise> <ấp> <-huh mythology> बोलो भारत माता yeah. yeah. की जय बोलो भारत माता की जय भारत माता की जय ठीक है खाली जाओ थोड़ा खाली ये बच्चे कौन भी है विरावड़ा रामचंद्र के खाली जरा fastapi करा बस अरे इधर ही आइए माता जी हां हेल्थी सर बैठना है तो बिच में और बड़ा कर देना है 10 अच्छा काम पर ऊपर करके बॉक्स कर दो थोड़ा थोड़ा ऊपर कर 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 बोलो भारत माता के जय वंदे मातरम बोलो भारत माता की जय भारत माता की जय बोल राइट उदय होते हैं आणि बॉम्बे हिस्ट्री नॅचरल सोसायटीच्या माध्यमातून आज ताडोबा येथे बॉम्बे हिस्ट्री नॅचरल सोसायटीचे अध्यक्ष श्री परदेशीजी इथं उपस्थित आहे आमचे पी सी सी एफ वाईल्ड लाईफ श्री महिप गुप्ताजी उपस्थित आहे या ठिकाणचे सी सी एफ रामगावकरजी उपस्थित आहे पोलीस अधीक्षक परदेशी जी उपस्थित आहे आज इथं आपण दहा जटायू हे मुक्त केलेत ज्या माध्यमातून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये आता यांच्या संवर्धन संरक्षण व जटायू विस्ताराच्या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे रामायणामध्ये जटायू एक महत्वपूर्ण पात्र आहे पण दुर्दैवानी आपल्या देशामध्ये जटायूचा उल्लेख अनेकदा रामायणाच्या कथेमध्ये आपण ऐकायचो पण स्वातंत्र्यानंतर आपल्या देशामध्ये चार कोटी जटायूंची संख्या होती ती आज साठ हजारपेक्षा कमी झाली आहे या प्राणी सृष्टीमधला एक या शृंखगेतगा महत्वाचा जटायू हा जेव्हा कमी होतो आहे तेव्हा आम्ही निर्णय केला आणि बॉम्बे हिस्ट्री नॅचरल सोसायटी यामध्ये विशेष लक्ष देऊन या संवर्धनाचं काम करते श्री प्रवीण परदेशीजी यांच्याशी चर्चा केली आणि आज त्यांनी आम्हाला दहा जटायू हे मुक्त करून या ठिकाणी संवर्धन व संरक्षणासाठी उपलब्ध करून दिले मी त्यांनाही धन्यवाद देतो व निश्चितपणे या भागामध्ये दुर्मिळ नव्हे अदृश्य झागे जटायू हे आता ताडोबा जंगलामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर याचं संवर्धन झाल्यानंतर हे आकाशामध्ये विहार करतील आणि या जीवसृष्टीमधला महत्त्वाचा दुवा असणारा जटायू हा आमच्या चंद्रपूरकर जनतेगा निश्चितपणे या प्राणी सृष्टीमध्ये आपण योगदान देईल प्रभू रामाची स्मरण करून देईल नाशिकमध्ये मी एकोणतीस गा चालू आहे तिथे आपण रेस्टॉरंट केले आहे पण यामध्ये अजून अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून यामध्ये संख्या वेगाने कशी वाढवता येईल याचा विचार आपण करणार आहोत मी एकोणतीस गा नाशिक चालू आहे